आम्ही निघलोय हर्सुलवरून. प्लॅन तर लवकर निघायचा होता, पण थोडा उशीरच झाला आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, पोहोचू आपण लवकरच. सध्या आपण समृद्धी महामार्गावर आहे. रस्ता तर छान आहे, एकदम मस्त, म्हणजे एक ड्रायव्हिंग करायला एकदम भारी आणि फिलिंग तर खूपच भारी वाटते समृद्धी महामार्गावर. रस्ता एकदम छान आहे, वातावरण पण एकदम मस्त सुंदर आहे. ठीक आहे, आपण एखाद्या मोकळ्या जागी जागा बघून थांबू आणि मग पुढच्या प्रवासाबद्दल बोलूयात. जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन प्रवासात.
तर आपण सध्या आहे जालना रोडला. आपण निघलो आहे हर्सुलवरून आणि आपण चाललो आहे राजूरचा गणपती, जो की थोडा इंटरेस्टिंग आहे, पुढे गेल्यावर सांगतो. आता आपण निम्म्यामध्ये पोहोचलो आहे. रोड पण खास आहे एकदम.
समृद्धी वरून आलो,
जालना हायवे समृद्धी महामार्गच्या साईड साईडने आलो आहे आपण. ॲक्च्युली हा नाही आहे, पण सगळा सिमेंट रोड आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. निम्मा प्रवास झाला आहे आपला. आणि इथे मुद्दाम याच्यासाठी थांबलो आहे की पाहू शकता इथे माहीत नाही नेमकं काय आहे, पण ते दिसायला भारी आहे म्हणून थांबलं आहे आपला.
भेटूया.
आणि तिथे गेल्यावर आपण पाहूयात की या गणपतीचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट आपले पिंपरी चिंचवडचं एक गणपती मंदिर आहे आणि मोरगाव, असे दोन मंदिरांचं डायरेक्ट कनेक्शन आहे इथल्या गणपतीसोबत. तर ते काय कनेक्शन आहे, त्याची काय स्टोरी आहे, आपण तिथे गेल्यावर जाणून घेऊयाच. तिथलं महत्त्व काय आहे आणि का त्या देवाला संगमरवरचं पूर्ण बांधकाम आहे ते एवढं भारी बांधकाम आहे, तुम्हाला पाहायला नक्की आवडेल. आम्ही व्हिजिट केलं आहे ऑलरेडी, पण व्हिडिओ बनवण्यासाठी आपण आज परत इकडे आलो आहे. तर चला तुम्ही पुढे प्रवास चालू करू आपण.
खूप सारे लोक दिसत आहेत आणि अजून नऊ पण नाही वाजलेत. आणि इकडे बघा, सकाळी गावाकडची लाईफ किती किती सारी गर्दी आहे. सगळे कामं म्हणजे आवरून वगैरे आलेले दिसत आहेत सगळे. बघा, अजून नऊ पण नाही वाजलेत. तर आपण पोचलोय राजूर गावात आणि हा आहे मेन चौक, महाराजांचा पुतळा. तर छत्रपती संभाजीनगरपासून राजूरचं अंतर आहे जवळपास एट्टी किलोमीटर आणि पावणे दोन तास मॅक्स लागतात. रोड खूप मस्त आहे, पूर्ण सिमेंटचा रोड आहे. आणि मंदिर पाहू शकता किती मोठं आणि किती लांबून चालू झालं आहे पूर्ण संगमरवरचं काम आणि एकदम पांढरं शुभ्र असं मंदिर. खूप शाईन आहे, खूप शाईन आहे याला. गर्दी एवढी दिसत नाही आहे, पण काय नजारा आहे. इथे पोचायला आपल्याला दोन मार्ग आहेत, एक फुलंब्री मार्ग आहे आणि एक डायरेक्ट जालन्यामधून परत वळून इथे आपण पोचू शकता. दोन्ही रोड चांगले आहेत. ॲक्च्युली या भागात एवढं काय असं फिरण्यासारखं नाही आहे, पण इथे येऊन तुम्ही नक्कीच हा नजारा आणि इथली थंड हवा नक्कीच घ्यायला येऊ शकता. मंदिर मंदिर आहे यार. चला आज जाऊन आपण दर्शनासाठी पाहूया. तर रांग तर नाही दिसत आहे, होईल लवकरच दर्शन आपलं. पूजा वगैरे चालू आहे. सो आता दर्शन घेऊन आपण बाहेर आलो आहे आणि बाहेर आलं की इकडे लगेच एक शिवमंदिर आहे, जे जुनं शिवमंदिर आहे. आणि इथे पाहू शकता डिटेलिंग, किती साऱ्या कलाकृती रेखाटलेल्या आहेत आणि भिंतीवर सगळं आहे तसं जुनं आहे, पण अजून वाटत नाही असं की जुनं आहे. एकदम डिटेलिंग अजून पण आहे तसेच आहे. क्लिअरली दिसतंय जे काय कोरलेलं काम आहे त्या. तर जसं की तुम्ही पाहत असाल, आम्ही पोहोचलोय आता मंदिरापाशी आणि शिवमंदिर राजूर मंदिर.
गर्दी सध्या तर नाही आहे, गर्दी खूप असते इथे. सकाळी सकाळी पोहोचल्यामुळे गर्दी थोडी कमी आहे. आपल्याला दर्शन भेटलं आहे लगेच. तर इथला जे इतिहास आहे, म्हणजे इथली जी मान्यता आहे ती अशी आहे की हा जो गणपती आहे ना, हा नवसाला पावणारा गणपती, त्यामुळे भरपूर लोक इथे येतात नवस फेडायला. म्हणजे बॉक्सची बॉक्स पाहिलेले आहेत ला पेड्यांचे लोक की जे नवस फेडायला इथे येतात आणि जागृत देवस्थान असं बोलतात,
महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक संपूर्ण शक्तिपीठ राजूर गावात आहे. जालन्यातील पंचवीस किलोमीटर अंतरावर भोकरदन तालुक्यातील राजूर गावात हे क्षेत्र वसलेले आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी मोरगाव येथे एक शक्तिपीठ आहे की जिथे शीर्षस्थान आहे गणपतीचं, आणि हे नाभिस्थान श्री क्षेत्र rajureshwar ganpati हे नाभिस्थान म्हणून हे एक शक्तिपीठ संपूर्ण आहे. आणि पिंपरी चिंचवड पुण्यातील तिथे एक शक शक्तिपीठ आहे. आणि हां,
जे की अर्ध शक्तिपीठ आहे. आणि जे तिसरं आहे ते पदस्थान.
ते जळ पदस्थान जळगावमधील पद्मालय येथे आहे तिसरं शक्तिपीठ.
तर असे सा साडेतीन शक्तिपीठ आहेत गणपतीची जी जी मान्यता आहे. तर या गणपतीची जी आख्यायिका आहे गणेश पुराणात, तर ती अशी आहे की वर्णेश्वर नावाचा राजा होता, बरोबर.
हम्म.
तर त्याला मुलगा होत नव्हता. मुलगा होत नव्हता म्हणून त्याने श्री गणेशाची आराधना केली. तर त्याची आराधना पाहून गणपती बाप्पा इतके खुश झाले की त्याने त्याला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. आता त्यानंतर काही काळाने त्याला मुलगा पण झाला, पण मुलगा कुरूप दिसत होता म्हणून त्या राजाने मुलाला जंगलामध्ये सोडलं,
आणि मग जंगलामध्ये ऋषीमुनी ऋषीमुनींमधील अगस्ती अगस्ती ऋषीमुनी होते, त्यांनी त्याचा सांभाळ केला आणि त्याला शिक्षा दिली, शिक्षा प्रदान केली.
ज
आणि पण त्याच वनामध्ये सिंदुरासूर नावाचा एक राक्षस होता, तो खूप धुमाकूळ घालत होता वनामध्ये, म्हणजे खूप त्रास देत होता ऋषीमुनींना. तर त्या त्याचा नायनाट करण्यासाठी, त्याचा वध करण्यासाठी जो मुलगा होता, जो श्री गणेशाचाच अवतार म्हणून म्हणू शकतो आपण, त्यांनी त्याचा वध केला त्या राक्षसाचा. आणि त्याचे जे शरीराचे तुकडे जिथे जिथे पडले ति तिथं ते साडेतीन शक्तिपीठ म्हणून ओळखले जातात. त्यातील rajureshwar ganpati हे एक संपूर्ण शक्तिपीठ आहे,
जे की नाभिस्थान म्हणून ओळखलं जातं.
नाभिस्थान म्हणून पण ओळखलं जातं.
आणि जे मी तुम्हाला येताना सांगितलं होतं की या गणपतीचा डायरेक्ट जे कनेक्शन आहे की पिंपरी चिंचवड आणि मोरगाव, तर ते कनेक्शन असं होतं की जो राक्षस होता त्याचा वध केल्यानंतर जिथे जिथे तुकडे पडलेत ना, तर त्या तुकड्याचं साडेतीन पीठ म्हणून जे फेमस आहे तर त्याच्यामुळेच ही जे rajureshwar देवस्थान आहे ते पूर्ण शक्तिपीठ आहे. इथे जे जळगावला आहे पद्मालय, ते पण पूर्ण पदस्थान म्हणून तिथे ते एक पूर्ण शक्तिपीठ आहे.
पद्मालय, तिथे पदस्थान म्हणून तिथं एक शक्तिपीठ आहे.
मोरगावचं पण एक पूर्ण शक्तिपीठ आहे, जे की डोक्याचा भाग म्हणून असं शीर्षस्थान म्हणून ओळखलं जातं.
शीर्ष शीर्षस्थान
आणि साडेतीन म्हणजे जो अर्धा जो पीठ आहे तो तो पिंपरी चिंचवडचा आहे, त्याची थोडी स्टोरी वेगळी आहे.
पिंपरी.
तर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये नानासाहेब पाटील यांनी या कामाचं सुरुवात केलं होतं मंदिराचं. प्राचीन भारतात जे सोळा वैभवशाली शहर होते, भोगवर्धन, भोगवर्धन म्हणजे अर्थात आत्ताचं जे भोकरदन आहे याचा इतिहासात उल्लेख आहे. तर यादव काळानंतर जे पेशवाईचा काळ होता ना, त्यामध्ये हे मंदिर खूप फेमस झालं होतं. आणि पेशव्यांचं आराध्य आराध्य दैवत असल्यामुळं जे पहिले बाजीराव होते त्यांनी नऊ क्विंटलची जी घंटा होती ती या मंदिराला भेट दिली होती. असा बाजीराव पेशव्यांच्या काळातला या मंदिराशी संबंध पण आहे. विठ्ठलाचं मंदिर आहे, तिथं जेव्हा यादववर अलाउद्दीन खिलजीने जिंकल्यानंतर जो दौलताबाद किल्ला जिंकला होता, त्यानंतर त्याची नजर इथली जी दीपमाळ आहे त्याच्यावर पडली आणि त्याने त्याच्या सैन्याला आदेश दिला की ते पाडा. तर आपलं दर्शन वगैरे झालं आहे मित्रांनो सगळं, आणि जे काय माहिती तुम्हाला द्यायची ती पण दिली आहे. मस्त मंदिर आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह मंदिर आहे, अट्रॅक्शन भारी आहे. पूर्ण पांढरा संगमरवराने बनवलेलं पूर्ण मोठं मंदिर आहे. आणि भाविक तर खूप सारे येत आहेत आता, जसं जसं टाईम होतो आहे, आणि जसं की चतुर्थी वगैरेला तर खूप खूप गर्दी असते, कारण जागृत देवस्थान आहे. तर भेटू पुढच्या एखाद्या नवीन प्रवासामध्ये. आत्तापुरतं सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या, जगत राहा, जगायचं विसरू नका. भेटूयात पुढच्या भटकंतीमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला.